गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभारंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal मन आरोग्यम धनसंपदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सध्याला एका सिरीजमध्ये विचार करतोय की मुलांच्या अभ्यासामध्ये आपल्या पालकांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे, ह्या संदर्भात मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढणार कशी या संदर्भात आपण काही विषयांवर बोलत आहोत. आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे मुलांच्या अभ्यासामध्ये तंत्रज्ञानाचा वापर आपण कसा करू शकतो. गेल्या पन्नास वर्षापूर्वी ज्या शिक्षण पद्धतीचा वापर पूर्वी होत होता, आज सुद्धा त्याच शाळा त्याच भिंती आहेत. तर माझ्या मुलाच्या गुणवत्ता शैक्षणिक गुणवत्तेच्या वाढीसाठी मला थोडासा तंत्रज्ञानाचा कसा वापर करता येईल या संदर्भात आपण विचार करतोय. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण विचार केला की मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीमध्ये पालकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण का या पृथ्वी तलावर मुलांच्या कल्याणाचा विचार, आपल्या मुलांच्या कल्याणाचा विचार आपल्याशिवाय कोणीही करणार नाही. मुलं ही मायनर असतात, लहान असतात, त्यांच्याकडे ती मॅच्युरिटी नाही आहे, ती समज नाही आहे, येणारी स्पर्धा किती मोठी आहे, किती संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. सुखार्थिनो कुत विद्या कुत विद्यार्थिनो सुखम याची कल्पना मुलांना असत नाही. पालक म्हणून आपण ते मुलांच्यापर्यंत देणं गरजेचं आहे, ती समज निर्माण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की आता मार्च नंतर मुलांच्या एप्रिल नंतर परीक्षा संपतायत, महिना दीड महिना मुलांना सुट्टी असते. या दिवसभराच्या सुट्टीच्या कालखंडामध्ये काही पालक मुलांना डेव्हलप करण्यासाठी काही वेगवेगळे छंद क्लासेस लावत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे, मग गायन असेल, संगीत असेल किंवा अदर कुठल्या खेळाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये मुलांना आपण डेव्हलप करत असतो. मुलांच्याकडे भरपूर वेळ आहे आणि त्यामुळे त्या वेळेचा कन्स्ट्रक्टिव्ह वापर आपल्याला कसा करता येईल या दृष्टिकोनातून पालकांनी चिंतन मनन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का मुलांचा स्वभाव खेळकर राहणार, वेळ घालवत राहणार. आज आपण बघितलं तर जास्तीत जास्त वेळ मुलांचा टी व्हीवर जातोय, मोबाईलमध्ये जातोय.
मुलांच्या या सगळ्या गोष्टीमध्ये मुलांच्या हे लक्षात येत नाही की मी रिकाम्या वेळेत काय करतो यावरच माझी शैक्षणिक गुणवत्ता अवलंबून आहे, त्या वेळेचा मी कसा सदुपयोग करू शकतो. तर मंडळी, या दृष्टिकोनातून आज आपण थोडासा विचार करतोय. तर तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर आपल्या अभ्यासक्रमामध्ये जर आपण मुलांच्या शिक्षणासाठी केला तर नक्की त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. आज आपण बघितलं तर सर्व ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये प्रत्येक जण तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी संदेश वहनासाठी पत्र पाठवलं जात होतं, त्याच्यामध्ये कितीतरी दिवस लोकांना लागत होते एक निरोप पोहोचवण्यासाठी. पण आज फक्त नुसता मेसेजचा जर विचार केला, टपाल आलं, पोस्टांच्या माध्यमातून आपण लोकांच्यापर्यंत आपला संदेश पोचवायला लागलो, पण त्यात पण बराच आपला वेळ जात होता. त्याच्यानंतरनं जर आपण बघितलं त्याच्यानंतरनं जर आपण बघितलं तर मेसेज टेलिफोनच्या माध्यमातून आपण पाठवायला लागलो, ईमेल करायला लागलो, आज व्हिडिओ मेसेज पाठवायला लागलो आपण. कितीतरी महत्त्वाची कागदपत्र आपण किती लांबनं काही सेकंदामध्ये आपल्याला मिळवून घेऊ शकतो किंवा आपण पाठवू शकतो. हे केवळ तंत्रज्ञानामुळे शक्य आहे. महिला वर्ग जो स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये बघितला आपण तर सगळ्या टेक्नॉलॉजी आपण वापरत असतो. जुन्या काळी जे चुल चुलीची पद्धत आहे आज ती कालबाह्य ठरत चालली. केव्हा तरी कौतुक म्हणून जेवणात बदल, नेहमीच्यापेक्षा काहीतरी चेंज म्हणून आपण कुठेतरी चुलीवरचं मटण किंवा चुलीवरचं आहार खाण्यासाठी जातो, त्याची चव पण छान असते, अगदीच काही त्यात विषयच नाही. तर या दृष्टिकोनातून आज मिक्सर आला, वा वरवंटा पाटा याची जागा मिक्सरने घेतली. त्याचबरोबर प्रवासासाठी पूर्वी लोक चालत जात होती, त्याच्यानंतरनं जनावरांचा वापर करत होती, घोडागाडी असायची, बैलगाडी असायची, त्याच्यानंतरनं सायकलचा शोध लागला, त्याच्यानंतर मोटरसायकल आली, मग कार आली, मग विमान. ह्या सर्व बाबतीत जर आपण विचार केला तर सगळ्या ठिकाणी आज तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. याचं मुख्य कारण काय आहे? जर बारकाईने विचार केला तर काही ठराविक मुद्दे आपल्या डोळ्यासमोर येतात. तंत्रज्ञानामुळं आपला वेळ वाचतो, तंत्रज्ञानामुळं आपल्या कामामध्ये ॲक्युरसी येते आणि आपल्याला रिझल्ट ताबडतोब मिळतो. वेळ वाचतो, कामाची क्वालिटी वाढते, मॅक्झिमम प्रमाणात आपण काम करू शकतो, आपली स्ट्रेंथ टिकून राहते. सर्व बाबतीमध्ये आपण आज हे करत असतो. मंडळी, आज मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर सगळ्या ठिकाणी तंत्रज्ञानाचा वापर होतोय तर आपण थोडासा अंतर्मुख होऊन विचार करूया की खरोखर आपल्या मुलांच्या शिक्षण पद्धतीमध्ये आज आपण या तंत्रज्ञानाचा कोणता वापर करतोय का?
पन्नास वर्षापूर्वी आपण जसा सेल्फ स्टडी करत होतो, जसा आपण अभ्यास करत होतो, त्याच्यापेक्षा आज काही मुलांच्या अभ्यास पद्धतीमध्ये बदल आहे का, किती अंशी आहे, याचा आपण अंतर्मुख होऊन विचार करणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी जी पाठांतराची पद्धत होती तीच आज पाठांतराची पद्धत आहे. मंडळी, आपण एखादा छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजीराजे असतील, यांची कादंबरी वाचायला आपण जर घेतली तर आपल्याला किती वेळ लागणार आहे, किती आपल्याला ते अंडरस्टँड होणार आहे. आणि त्याच ऐवजी जर महाराजांच्यावरचा एक चित्रपट आपण बघतो, पाच सातशे पानाचं पुस्तक वाचायला कदाचित आपल्याला महिना दोन महिने लागतील. रोज आपण किती वेळ वाचन करतोय, आपल्या वाचनाची गती कशी आहे, आपल्याला आकलन किती होतंय हा विषय नंतरचाच आहे. पण तोच विषय, तीच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऑडिओ व्हिज्युअल पद्धतीनं जर आपण बघायला लागलो तर आपल्याला तीन तासामध्ये ती मूवी आपली पूर्ण होते आणि आपल्याला अंडरस्टँडिंग पण चांगलं होतं. मंडळी, इथं मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, आपल्या मुलांच्या अभ्यास पद्धतीमध्ये जर ह्या तंत्रज्ञानाचा, टेक्नॉलॉजीचा जर आपण वापर केला तर नक्की मुलांचं ग्रास्पिंग पॉवर वाढते, ग्रास्पिंग लेवल वाढते, त्याबरोबर त्या मुलांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो, त्या मुलांना एक ध्येय मिळून जातं. जर त्या मुलांना जर तो विषय समजायला लागला, ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून, डोळ्यांच्या आणि कानांच्या माध्यमातून आपलं ग्रास्पिंग लेवलची पर्सेंटेज पण जास्त असतं, त्याचा खूप चांगला इफेक्ट मुलांच्या जीवनावर अभ्यास पद्धतीमध्ये होताना दिसतोय. आज आम्ही बऱ्याच पालकांच्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांच्यापर्यंत हा विषय घेऊन गेलो, बसलो आणि आज ती मुलं खूप चांगल्या पद्धतीनं सेल्फ स्टडी करत आहेत. मुलांच्या अभ्यासाचं यश, मुलगा किती टॅलेंटेड आहे, त्याला कसं शिकवलं जातं, याचबरोबर मुलगा किती आकलन करून घेतो, त्याचं रिव्हिजन कसं करतो, त्याचा सेल्फ स्टडी करतो कसा करतो, यावरच त्या मुलाचं यश अवलंबून आहे. तर मंडळी, आत्ता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण हाच विषय बघण्याचा प्रयत्न करतोय की मुलांच्या अभ्यास पद्धतीमध्ये जर तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपल्या मुलांची आकलन क्षमता वाढेल, आपल्या मुलांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल, त्यांनी केलेला अभ्यास दीर्घकाळ त्या मुलांच्या लक्षात राहील, त्यामुळं मुलांचा आत्मविश्वास वाढण्यामध्ये मदत होईल, त्यांच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण मनामध्ये निर्माण होईल आणि त्यासाठी आपण पालकांनी थोडंसं विचार करणं गरजेचं आहे. तर आज आम्ही फ्री काउन्सिलिंग मुलांना करत असतो, पालकांच्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांच्यापर्यंत. किमान एक तासभर त्या विद्यार्थ्याबरोबर आपण जेव्हा संवाद साधतो, पालकांच्याबरोबर जेव्हा संवाद साधतो, तेव्हा एक लक्षात येतं की त्यांच्या अभ्यास पद्धतीमध्ये किरकोळ काही बदल केले तर त्यांच्या टक्केवारीमध्ये मिळणारे जे त्यांचे पर्सेंटेज आहेत, गुणवत्तेमध्ये अगदी पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस टक्क्यापर्यंत मुलांच्या वाढ झालेली दिसते. स्पर्धा खूप मोठी आहे. येणाऱ्या काळामध्ये M P S C, U P S C सारख्या एक्झामला जर आपण बघितलं तर हाच पाचवी ते बारावीपर्यंतचाच अभ्यासक्रम मुलांचा असतो. मुलांच्या बेसिक कन्सेप्ट महत्त्वाच्या अंडरस्टँड होणं गरजेचं असतं आणि ह्या सगळ्यांच्यामध्ये ऑडिओ व्हिज्युअलचा खूप मोठा फायदा होतो. गेल्या वेळा आपण बघितलं होतं की जपानमध्ये एक म्हण आहे की विद्यार्थी शिकायला हजर झाला की शिक्षक हजर होतो. आपल्या ठिकाणी आज आपल्या भागामध्ये हे शक्य आहे का हो की जेव्हा माझ्या विद्यार्थ्याला, माझ्या मुलाला इच्छा होईल तेव्हा त्याचा शिक्षक त्याच्यासाठी उपलब्ध आहे का? त्या मुलाला समजेपर्यंत कोण सांगू शकतं का? त्या मुलाला जेव्हा त्याचं एक पीक पॉइंट असतो, प्रत्येक व्यक्तीचं चोवीस तासामध्ये असं एक वेळ असते की काही विद्यार्थ्यांना सकाळी छान वाटतं, काही विद्यार्थ्यांना संध्याकाळी छान वाटतं. प्रत्येकाची अभ्यास पद्धती वेगवेगळी आहे. सर्वसाधारणपणे प्रत्येक व्यक्तीच्या लाईफमध्ये एक तीन प्रकारच्या लर्निंग स्टाईल असतात. पहिली गोष्ट ऑडिओ ऑडिटरी असते, दुसरी व्हिज्युअलाइज असते आणि एक दुसरी तिसरी म्हणजे कायनेस्टिक असते. म्हणजे काही व्यक्ती ऐकून त्यांचं ग्रास्पिंग ते करत असतात किंवा ते लर्निंग करत असतात, काही व्यक्ती बघून लर्निंग करत असतात आणि काही लोक सराव करून लर्निंग करत असतात. मंडळी, नेमकी आपल्या मुलाची लर्निंग स्टाईल कोणती आहे हे माहिती आहे तुम्हाला? जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. मन आरोग्यम धनसंपदा या यूट्यूब चॅनलवरून मी परत एकदा तुमचे धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात. या काउन्सिलिंगचा तुम्हाला नक्की नक्की फायदा होणार आहे, हा आमचा अनुभव आहे. तर त्यामुळं एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.